तर थेट jitesh antapurkar यांचा भाजपमध्ये प्रवेश सुरू आहे, थेट जाऊया.
बाकी नाव जाहीर कर, बाकी नाव जाहीर कर, त्यांचं मग कर स्वागत.
मी त्यांच्यासोबत आलेले हजारो कार्यकर्ते यांचं या ठिकाणी नाव जाहीर करतो. माननीय गणेश पाटील शिंपाळकर, जिल्हा परिषदेचे सदस्य, शिवाजीराव देशमुख पंचायत समितीचे सभापती, माधवराव बिसाळे जिल्हा परिषदेचे सभापती, शंकरराव कथेवार माजी नगराध्यक्ष, संतोष कुलकर्णी माजी नगराध्यक्ष, अजय पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य, गंगाधरजी पाटील भिंगे, देवारे चंद्रकांत लक्ष्मणराव माजी जिल्हा परिषद सदस्य, संतोष पाटील माजी तालुका उपाध्यक्ष, रामराव नाईक जिल्हा परिषदेचे सभापती, प्रतिमा देशमुख माजी तालुका अध्यक्ष, गंगा रेड्डी कोट गोरे शहापूरकर, दीपक शहाणे माजी जिल्हा सरचिटणीस congress पार्टी, जनार्दन बिरारदार माजी युवक congress उपाध्यक्ष, प्रशांत पाटील सरपंच संघटनेचे ते अध्यक्ष आहेत, प्रशांत पाटील आचेगावकर माजी जिल्हा सरचिटणीस congress पार्टी, अभय देशमुख माजी तालुका युवक congress अध्यक्ष, शंकरराव बाटापूरकर मातंग समाज संघटनेचे प्रमुख आहेत, पप्पू रेड्डी माजी पंचायत समिती सदस्य, यासह हजारो प्रमुख आणि शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत आहे. मी या निमित्तानं.
तर Nanded मध्ये congress ला आणखी एक धक्का बसलेला आहे. jitesh antapurkar यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला होता आणि त्यानंतर त्यांचं निलंबन करण्यात आल्याचं माहिती देखील नाना पटोलेंनी दिली होती आणि आता jitesh antapurkar यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. तर अशोक चव्हाण यांनी देखील
भाजपाचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य बावनकुळेजी, माजी खासदार प्रतापरावजी, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्मान्य आमदार तुषार राठोडजी, राम पाटील रातोळीकरजी, आता पक्षात या ठिकाणी भाजपामध्ये प्रवेश केला. congress चे आमचे एक तरुण सहकारी जे 2.5 वर्षापूर्वी congress मधून पोटनिवडणुकीमध्ये निवडून आले, jitesh antapurkar, विजय भाऊ, मंचावर आमच्या विजयाताई, आमच्या ताई माधवीताई उपस्थित देगलूर आणि बिलोली मतदारसंघातून तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख सहकारी बंधूंनो आणि सर्व पत्रकार, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचे सर्व सहकारी आणि मित्रांनो, मला अतिशय आनंद आहे की आज एक माझे तरुण सहकारी jitesh antapurkar हे भाजपामध्ये प्रवेश करत आहेत, हे आम्हा सर्वांसाठी आनंदाची बाब आहे.
अतिशय तरुण वयामध्ये त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी पडली. त्यांचे वडील रावसाहेब अंतापूरकर आमचे जुने सहकारी होते, 2 वेळेस आमदार राहिलेले आहेत. कोविडच्या काळामध्ये अचानक त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर जितेशला आम्ही पोटनिवडणुकीमध्ये उभं केलं. प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं, नाकारताच येणार नाही. परंतु त्यांना जो कटू अनुभव मागच्या काही वर्षामध्ये, विशेषतः या वर्षात 6 महिन्यामध्ये जो आला.